मालेगाव भुईकोट किल्ला बचाव संघर्ष समिती सदस्य अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान व पुरातत्व विभागाचे जतन आवश्यक लक्ष्मी राऊत यांच्यासोबत आज अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात एक बैठक झाली. सदर बैठकीत निधी, अतिक्रमण, जतन, संवर्धन आदी बाबत सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत ज्येष्ठ सदस्य रामदास बोरसे, नितीन पोफळे, देवा पाटील, बंटी तिवारी, अतुल शिरोडे आदींनी या चर्चेमध्ये सहभाग घेतला. या संदर्भात अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, पुरातत्व विभागाच्या लक्ष्मी राऊत, रामदास बोरसे, नितीन पोपळे काय बोलले बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
तेव्हा आम्ही सत्त्याण्णव लाख रुपये खर्च केले. तर तेही निधीची मुदत किती? आता मार्चमध्ये तो जर निधी लेस झाला तर मग परत आम्ही साडे पंचावन्न करायचे. आणि ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीने झालेलं नाही. बाहेरच जी भिंत बांधली ती भिंत
तर पहिल्या फंडात तुम्ही काय काम केलं ते दिसत नाही, लक्ष नाही काम. लोकांना असंच अपेक्षित आहे की असं तुमचं काम टिकाऊ नको, टिकाऊ पाहिजे, टिकाऊ काम पाहिजे.
आहे, जो याचा पाया आहे त्या भिंतीचं जोपर्यंत त्या भेगा भरल्या जात नाही, म्हणजे आपण त्याला म्हणतो त्या पायटिंग, जोपर्यंत पॉइंटिंग होत नाही तोपर्यंत हा किल्ला मजबूत होत नाही.
हां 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 हो बरोबर, ते करू मग
त्या बे पहिला खंदक मोकळा केला तर याचा बेस मोकळा होईल. मोकळा झाला की त्याची जी रिपेअर खालून करणं चालू केल्याशिवाय साहेब वरपर्यंत जाता येणार नाही.
वर जाता येईल.
आणि इमिजिएटली यांनी त्या खंदकाची छत्री उतरवण्याची प्रक्रिया सुरू करावी.
तुम्ही आता काय करा मॅडम, एस्टिमेट बनवा, यांना द्या, एक पाठपुरावा करता.
हे झालं. यांची जबाबदारी मी शासन प्रति कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय ते कमर्शियल अतिक्रमण निघणार नाही. पहिले ते कमर्शियल काढा, तेव्हाच खंदक खाली होईल.
साहेब ते तुमच्या हातात.
इथे कमर्शियलचा कुठे उल्लेख नाही. कोर्टाचा कमर्शियलला काही पुनर्वसन करण्याची गरज नाही. पुनर्वसन कोणतं? जे निवास त्यांना मी मला तुम्ही सांगा, यांच्याकडे सातबारा आहे का?
निवासी नाही,
हे जर उद्या बँकेत गेले यांना काही मिळणार आहे का?
तो विषय आमचा तहसीलदार झालाच नाही.
काहीच मिळणार नाही. मग यांना सरकार देतंय, पदर नाही घ्यायला, अशी गोष्ट आहे. सरकार द्यायला तयार.
आणि नाशिक जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी हरीश प्रसाद सर यांच्या निर्देशाप्रमाणे मालेगाव भुईकोट किल्ला संवर्धन कृती समिती त्यामधील आपलं विशेषतः बोरशाप्पा, देवाभाऊ त्यांच्यासोबतची दोन तीन लोक या कृती समितीच्या वतीने मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगला पुरातत्व खात्याचे प्रतिनिधी उपस्थित होते. आजच्या मीटिंगमध्ये पुरातत्व खात्याला यापूर्वी सत्त्याण्णव लाखाचा निधी प्राप्त झाला. त्या निधीच्या अनुषंगाने जे काही काम सुरू केलं ते कामामध्ये प्रत्येक वेळा काही कारणास्तव गॅप पडला. गॅप न होता ते किल्ल्याच्या कामाचं ती रिपेअरिंग होणं, दुरुस्ती होणं, चांगल्या रीतीने होणं, क्वालिटीने होणं ही अपेक्षित होती. या अनुषंगाने मिटिंग घेतली. प्रामुख्याने यांनी अशी मागणी केली कृती समितीने, तर किल्ल्याचं जे काय कमर्शियल जे भाग आहे अतिक्रमण, कमर्शियलचं अतिक्रमण महापालिकेने त्वरित काढावं, पोलीस बंदोबस्त काढावं ही मागणी केलेली आहे. तर याच्यापुढं खंदक जे आहे त्या खंदकातल्या माती काढून टाकणे, ते खंदक स्वच्छ करणं, तिथं कचरा कोणी न टाकणे आणि त्या ठिकाणी कॅमेरा लावणं आणि पोलिसाचा कॅमेरा आहे का त्याचे खातं जमा करून पोलीस विभागाला त्यांचाही कॅमेरा लावावा लागेल, त्याची आम्ही दक्षता घेऊ. मग ते खंदक स्वच्छ करून त्यामध्ये ह्या कामी पुरातत्व विभाग खात्याची अंमळनेरचे सोनार म्हणून एक आर्किटेक्चर आहे, त्यांनी एक दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान या किल्ला रिपेअरिंग करायचं, किल्ल्याचं शोभेशन करायचे, की त्या अनुषंगाने एक आराखडा तयार केला. तर त्या आराखड्याच्या बाबतीत पुरातत्व खात्याला मी असा निर्देश देतो की माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशाप्रमाणे तर त्यांनी त्या आराखड्याचं काय करा, पुन्हा एकदा तर हे करून अंदाजपत्र तयार करून माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनात तातडीने पाठवा, जेणेकरून प्रशासनाकडून शासनाला आणि किल्ला मालेगाव जिल्हा भुईकोट किल्ला संवर्धन कृती समिती यांच्यामार्फत पाठपुरावा करून तो निधी मागवता येईल. आणि हा मालेगाव जिल्हा जी भुईकोट किल्ला आहे, मालेगाव शहराची फार एक शान आहे, एक परंपरा आहे, एक ऐतिहासिक ओळख आहे. हे खानदेशचं आपण गेटवे गेटवे ऑफ खानदेश हे असं मालेगाव शहराची चांगली ओळख आहे. मुंबई आग्रा हायवे म्हणजे मुंबई जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी हा रोड आहे. मालेगाव हे महत्त्वाचं शहर आहे. तर भुईकोट किल्ल्याच्या दृष्टीने चांगले संवर्धन होणं, ऐतिहासिक स्थळाला वा वारसा जोपासना होणं हे आपलं मालेगाव भुईकोट किल्ला त्याचे जे अध्यक्ष प्रतिनिधी आपले सदस्य आहे यांच्या वतीने आपण चांगलं काम करू याचा मी ग्वाही देतो.
लक्ष्मी राऊत, ना पुरातत्व विभाग नाशिक, अ, अप्पर जिल्हाधिकारी सर यांची इथं आले. यांच्या ज्या आहेत अ, भुईकोट किल्ला यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांचे मी ऐकून घेतले आहेत आणि पुढचे जे काम आहेत त्यासाठी तयारीला लागणार आहोत. एस्टिमेट वगैरे जे आहेत ते बनवणार आणि पुढचे कामं करणार. आता आम्ही माहिती देणार आहोत, पुढचे कामं बनवणार.
शासनाच्या धोरणानुसार गड आणि किल्ले याच्यावरती जे अतिक्रमण झालेलं आहे ते काढण्यात यावं हे शासनाचं धोरण आहे. तसेच आमचा दुसरा मुद्दा असा होता भुईकोट बचाव संघर्ष समितीचा, त्याचं संवर्धन आणि जतन व्हावं. तर एक मागणी शासनाने आमची ग्राह्य धरून एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये निधी भुईकोट किल्ल्यासाठी मंजूर केलेला आहे. याच्या दोन वर्षा अगोदर तो निधी पुरातत्व विभागाकडे आलेला, परंतु त्या निधीचा ज्याप्रमाणे वापर व्हायला पाहिजे त्याप्रमाणे होत नाही. म्हणून सन्माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन आम्ही एक पत्र सुपूर्त केलं का बा पुरातत्व खात्याची मिटिंग आयोजित करा. त्यांनी सांगितलं का सत्त्याण्णव लाख रुपये निधी खर्च झाला, पण उर्वरित निधी तो किती दिवस पडून राहणार? तर ते तो निधी किल्ल्याच्या कामासाठी त्वरित वापरावा आणि किल्ला खंदक मोकळं करून वरती जे आज मोडकळीस आलेल्या छत्र्या आहेत त्याची दुरुस्ती व्हावी, जेणेकरून किल्ल्याचं जे एक ओळख आहे ती ओळख कायम राहील आणि संवर्धन आणि जतन होण्यासाठी शासनाने लक्ष घालावं. त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग जर आपला अधिकार नेहमी दाखवतं का हा किल्ला आमचा आहे, पण त्याप्रमाणे कधी ते व्हिजिट करत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. तिथे फक्त बोर्ड लावण्यात आला आहे, त्याचा दगड जरी कोणी काढला तर पाच हजार रुपये फाईन होईल, पण आज भिंती तुटू राहिल्या तरी पाच रुपये सुद्धा दंड होत नाही. याचा अर्थ पुरातत्व खातं या किल्ला संदर्भात उदासीन आहे असं म्हणणं आमचं आम्ही मांडलं, त्यांनी मान्य केलं. आमचे वरिष्ठ येतील, परत त्या वरिष्ठांकडे तुम्ही म्हणणं मांडा आणि मग ते फॉलोअप घेतील. तोपर्यंत आजची मीटिंग आम्ही समजून घेतली का बा वरिष्ठ नाही आहेत, वरिष्ठ आल्यावर त्यांना आम्ही आमच्या प्रश्नानुसार आमच्या विचारानुसार म्हणणं मांडू आणि त्यांच्याकडून काम करायला भाग पाडू.
सन चौदामध्ये या विषयाचा मी पत्रव्यवहार जिल्हाध्यक्ष असताना भारतीय जनता पक्षाचा केला होता. त्याच्या अनुषंगाने सोळा सतरामध्ये एक व्यापक याचं सर्वेक्षण करून आर्किटेक्ट सोनार यांच्या माध्यमातून याचा एक व्यापक असा आराखडा तयार करण्यात आला होता. त्याच्या संपूर्ण किल्ल्याचे ड्रॉइंग, त्याचे सर्व चित्र, त्या सगळ्या छत्रींपासून तर खंदकापर्यंतचं सगळं मेजरमेंट्स त्याच्यात घेण्यात आलेले होते. त्याचं टोटल अंदाजित त्यावेळेचं अंदाजपत्रक सव्वीस ते सत्तावीस कोटी रुपये त्यावेळेस त्यांनी अंदाजित दिला होता. तर त्या मागणीनुसार आता अपर जिल्हाधिकारी साहेबांनी ती बैठकीमध्ये असं आश्वासन दिलं की पुरातत्व खात्याने त्या आर्किटेक्ट साहेबांना बोलवून आणि पुरातत्व खात्याचे वरिष्ठ अशी एक व्यापक बैठक ते इथे लावणार आहेत आणि एक व्यापक याचं सगळं इस्टिमेशन तयार करून आपण शासन दरबारी त्याची मागणी करू आणि त्याचा पाठपुरावा करायचा असं आजच्या बैठकीत ठरलं. पण एक आनंदाची गोष्ट आहे की इथपर्यंत आपण नेऊ शकलो या संवर्धन समितीचं एक यशच मी मानतो आणि ही खूप चांगली आजची गोष्ट आहे की आपण एक पुढच्या पावलावरती जातो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.